वर्तकनगर येथील ठाणे महापालिकेच्या आनंदीबाई जोशी प्रसूतिगृहाचं रुग्णालयात रूपांतर केलं जाणार आहे. दोन हजार सतरामध्ये या प्रसूतिगृहाला आग लागली होती, तेव्हापासून हे प्रसूतिगृह बंदावस्थेत होतं. या ठिकाणी आता शंभर खाटांचं रुग्णालय उभारण्यात येणार असून त्यासाठी बावीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या वाढली आहे. कळवा येथे ठाणे महापालिकेचं छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय असून या रुग्णालयात प्रसूतीसाठी मोठ्या प्रमाणावर महिला दाखल होतात. दोन हजार सतरामध्ये वर्तकनगर येथील आनंदीबाई प्रसूतिगृहाला आग लागली होती. त्यानंतर हे प्रसूतिगृह बंदावस्थेत होतं, परंतु त्याचं कामकाज कोरस परिसरात सुरू आहे. या ठिकाणी दर महिन्याला साठ ते सत्तर प्रसूती होत आहेत. या प्रसूतिगृहाचं पुनर्बांधणीचं काम हाती घेण्यात आलं आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यात तळ अधिक तीन मजल्यापर्यंत, दुसऱ्या टप्प्यात चौथ्या आणि पाचव्या मजल्यापर्यंत, तिसऱ्या टप्प्यातील सहा ते आठ मजल्यांचं बांधकाम करण्यात येणार असल्याची माहिती पालिकेच्या आरोग्य विभागानं दिली. या रुग्णालयाच्या कामासाठी राज्य शासनाकडून बावीस कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे.